Welcome back to my channel friends. तर मी आहे सचिन गायकवाड आणि आपण बघत आहात Emotion Explorer YouTube channel. तर मी निघालो आहे Hyderabad ला. सध्या मी आहे नांदेडमध्ये व Hyderabad ला जायचं कारण असं आहे की रमजाननिमित्त तिथं विविध खाद्यपदार्थ हे बनवले जातात. तर हे खाद्यपदार्थ खाण्यासाठी मी माझे मित्र डॉक्टर मुझफ्फर व इकडे आहे मागे आहेत नोमान यांच्यासोबत निघालो आहे. तर चला तर माझ्यासोबत Hyderabad ला. तर आता आपण तेलंगणा स्टेटमध्ये एंटर केलेलं आहे आणि आपण जे एंटर केलं हे आपल्याला इथल्या रोडवरून लक्षात येते. एकदा स्मूथ असे डबल लाईन रोड इथे लागलेले आहेत. महाराष्ट्रात देगलूरपर्यंत सिंगल लाईन रोड होता. आपण बघू शकता कशा प्रकारे रोड आहे. तर अशा प्रकारे आता आपण Hyderabad सिटीमध्ये पोहोचलेलो आहोत. आता आपण सिटीभोवती जो रिंग रोड आहे त्यावर आहोत. अर्ध्या पाऊण तासात आपण पोहोचू व तिथे वेगवेगळ्या प्रकारचे जे खाद्यपदार्थ आहेत त्यांचा आस्वाद आपण त्या ठिकाणी जाऊन घेऊया. तर चला, आपण निघालो आहेत Subhan Bakery या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं Haleem ट्राय करायला. आणि आता स्टेअरिंग आहे नोमान भाऊच्या हातात.
वो रोल वाला था नोमान, रोल तेरे को याद है क्या? वो खाने का क्या? खाते कहीं तो भी।
पुरंसं ट्रॅफिक आहे सिटीमध्ये. अशा प्रकारे पब्लिक आहे इथं खचाखच. आणि आहे बेकरी. तर पहिले तर पार्किंगचं नियोजन लावतो आम्ही. यस, पार्किंग एकदम राईट अशी जागा मिळालेली आहे आपल्याला. झूम करून पॉज करून तुम्ही डिटेल्स वाचू शकता. 100% प्युअर मटन हा आणि प्युअर घी आहे याच्यात. तर हे आहेत फरहान भाऊ, हे Hyderabad चे आहेत. तर यांनी आम्हाला गाईड केलं इथे यायला. व हे आमचे मुझफ्फर, यांचे नोमान, हे फरहान, मुझफ्फर आणि मी असे आम्ही चौघं या ठिकाणी. विविध प्रकारच्या डाळी व मटण यांच्यापासून हे Haleem तयार करण्यात येतं. दिसायला जरी विचित्र दिसत असलं तर चवीला हे खूप चवदार असतं व पौष्टिकही. तर या ठिकाणी आपलं Haleem आलेलं आहे. मस्त असं त्याच्यावर बरिस्ता ते सर्व टाकून देसी प्युअर घी. तर आता आपण लिंबू टाकूया आणि लिंबू टाकून आस्वाद द्विगुणित करूया. व आता मी इधर निश्चित तरी इकडल्या हलीमची पहिली टेस्ट करतो.
सुंदर अशी टेस्ट आहे. तर या ठिकाणी Haleem खाऊन आता आम्ही निघालो आहे Al Rebea Al Raabi cafeteria या ठिकाणी चिकन रोल खायला. तर या ठिकाणी आता आपण रोल खायला आलो अल रबी हॉटेल. हे चिकन रॅप घेतलेलं आहे. इथलं हे खूप प्रसिद्ध असं चिकन रॅप आहे. हे आमचे मित्र मुझफ्फर यांनी या अगोदर खाल्लं, तर त्यामुळे इथे आपल्याला खायला बोलवलं आहे. तर हे मी टेस्ट करून तुम्हाला सांगतो कसं आहे. आणि यामध्ये मी थोडे सॉस टाकतो. आणि आमचे मित्र म्हणतात की खाल्ल्यावर एक खाऊन बघ, तर मस्त अशी टेस्ट आहे ही पण. तर तुम्हाला भेटतो हे पार करून संपवून. Arabian Corner वेक्षिकोली या ठिकाणी आता आपण आलो आहे. पाचव्या माळ्यावर हॉटेल आहे. तर आता आपण जाऊया तिकडे, चला. तर काय अशा प्रकारचा मस्त व्ह्यू आहे इथून. आणि हे मुझफ्फर जांभळी द्यायले. तर या ठिकाणी आता आपण मागवलं आहे हे Turkey Boti व त्यासोबत ही रोटी आहे. या ठिकाणी आता आपण हे ट्राय करूया Turkey Boti. मस्त अशी टेस्ट आहे. काहीतरी नवीन वेगळं आपल्याला या ठिकाणी येऊन खायला भेटलं. तर आता मी आलो इथं Azebo रेस्टॉरंटमध्ये. काही अशा प्रकारचं आहे रेस्टॉरंट. इथं आता आपण आपलं शेवटचं मेन कोर्स खाण्यासाठी आलो आहे. तर या ठिकाणी आपण बुखारी ऑर्डर केलेली आहे व त्याच्या सुरुवातीला आपल्याला हे सूप आलेलं आहे. तर आता आपण हे सूप ट्राय करूया. मस्त आपला पांढऱ्या रश्श्यासारखी टेस्ट लागत आहे, दिसायला तसंच आहे. तर ही आहे Mutton Bukhari Mandi आणि यासोबतच आपल्याला हे सॉस आणि सत्ताच आलेला आहे. तर नोमान भाऊ सॉस सर्व करत आहेत आणि आता चालू करतो आम्ही. आपण कोणत्या पीसमध्ये मागवलं आहे? Juicy mutton juice, mutton juicy piece मागवले. तर आता मी घेतो, चला. तशी तर माझी इच्छा Hyderabad ला येऊन हैदराबादी biryani खायची होती, पण मित्रांनी काहीतरी वेगळं खायचं ठरवलं व आम्ही ही मंदी ट्राय केली. पण ही मंदी आम्हाला ॲव्हरेज लागली, काही विशेष अशी टेस्ट नव्हती. या माझ्यासोबत ही Mutton Bukhari Mandi खायला हॉटेल अझिबो Hyderabad. त्या समोर हॉटेल आहे Milan Juice Center, इथून आपण saituk malai घेणार आहोत. इथून आपण घेतलेली आहे saituk malai, तर ही आता आपण या ठिकाणी टेस्ट करून पाहूया. तर आपल्याला छोटे छोटे सैतूक दिसतात याच्यात. तर टेस्ट केलेली आहे saituk malai, खूप अशी एक नंबर अशी टेस्ट आहे. तर आता हे खाऊन आम्ही निघतो आमच्या पुढच्या स्थळात.
To turn right at Ring Road Junction to stay on Inner Ring Road.
तर अशा प्रकारे विविध खाद्यपदार्थ खाऊन आता आम्ही निघालो Hyderabad हून नांदेडच्या दिशेने. तर Hyderabad च्या बाहेर पडून जवळपास आम्हाला 2 तास झालेत व हा ब्लॉग मी या ठिकाणी एंड करतो. तर इथपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.